आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
चाळीसगाव येथे संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी साजरी. जळगाव-जिल्ह्यातील चाळीसगाव येथे सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या 739व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन चाळीसगाव तालुका सुवर्णकार मंडळ, महिला सुवर्णकार मंडळ, नवयुवक सुवर्णकार मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आले होते. समाजाचे ज्येष्ठ सदस्य धर्माशेठ विस्पुते आणि अनिल विस्पुते यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, दीपप्रज्वलन करून संत नरहरी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मंगल कार्यालयापर्यंत सराफ बाजार, रथगल्ली, रांजणगाव दरवाजा येथून महाराजांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढण्यात आली. महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, मुलामुलींसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेत मोठ्या प्रमाणात विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. यावेळी स्नेहभोजनानं कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. अध्यक्ष श्याम दंडगव्हाळ, महिला अध्यक्ष मालती विस्पुते, प्राध्यापक प्रकाश बाविस्कर, नगरसेवक नंदकिशोर बाविस्कर, राहुल बाविस्कर, अमेय सराफ, जयवंत विस्पुते, राहुल विस्पुते, प्रवीण वानखेडे, मुकेश दुसाणे, प्रकाश विस्पुते, निलेश विस्पुते, अथर्व नेरकर यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी मनोहर दुसाणे, Arvachin Maharashtra News, जळगाव.